बॉम्बे हायकोर्टाच्या Nagpur खंडपीठानं महिलांच्या सन्मान आणि सुरक्षेसाठी एक महत्त्वाचा निर्णय देत विधवा महिलेला तिच्या वैवाहिक घरात राहण्याचा कायदेशीर हक्क असल्याचं स्पष्ट केलं आहे. या निर्णयामुळे सासरच्या मंडळींनी पतीच्या निधनानंतर विधवेला घराबाहेर काढण्याच्या घटनांना मोठा अटकाव बसणार आहे. Nagpur जिल्ह्यातील एका महिलेचा पती काही वर्षांपूर्वी आजारानं निधन पावला. पतीच्या निधनानंतर सासरच्या मंडळींनी घरातील हिस्स्यावर आपला हक्क सांगत त्या महिलेला आणि तिच्या अल्पवयीन मुलीला वैवाहिक घरातून बाहेर जाण्यास भाग पाडलं. या अन्यायाविरुद्ध तिनं न्यायालयात धाव घेत आपले निवासाचे हक्क सिद्ध करण्याची मागणी केली. सुनावणी दरम्यान न्यायालयानं स्पष्ट केलं की महिला विवाहिता असताना ज्या घरात पतीसोबत राहत होती तेच घर तिचं वैवाहिक घर मानलं जातं. पतीच्या निधनानंतरही तिला या घरात राहण्याचा पूर्ण कायदेशीर अधिकार आहे. सासरच्या मंडळींना तिला जबरदस्तीनं घराबाहेर काढण्याचा अधिकार नाही. महिला आणि तिच्या अल्पवयीन मुलींच्या निवास, अन्न व सुरक्षेची जबाबदारी ही सासरच्या मंडळींवर असेल. पतीचं निधन हा पत्नीला वैवाहिक घरातून बेदखल करण्याचा कायदेशीर आधार ठरू शकत नाही. अशा प्रकारे विधवेला बेघर करणं ही तिच्या मूलभूत हक्कांची पायमल्ली ठरेल. या निकालामुळे अनेक विधवा महिलांना त्यांच्या आयुष्यातील मोठ्या प्रश्नावर दिलासा मिळणार आहे. भारतात अजूनही ग्रामीण तसंच शहरी भागात अनेक विधवा महिलांना पतीच्या मृत्यूनंतर सासरच्या मंडळींकडून छळ, घराबाहेर काढणे, मालमत्तेवर हक्क नाकारणे यासारख्या समस्या सहन कराव्या लागतात. हा निर्णय फक्त एका महिलेसाठी नव्हे तर संपूर्ण समाजासाठी दिशादर्शक ठरणार आहे. महिलांना आपलं वैवाहिक घर हे सुरक्षित आश्रयस्थान असल्याचा आत्मविश्वास या निर्णयातून नक्कीच मिळणार आहे.